आणि बातमी आहे पिंपरी चिंचवडमधून. इथे पिंपळे गुरव परिसरात मयूर नगरीजवळ 14 ते 15 वाहनांची दोन अज्ञात तरुणांनी तोडफोड केली. या घटनेतील आरोपींना सांगवी पोलिसांनी आता ताब्यात घेतलंय आणि त्यांची धिंडही काढली आहे. वारंवार गाड्यांची तोडफोड करण्याच्या घटना या घडत असतात. तब्बल 10 ते 12 गाड्यांची तोडफोड करण्यात आली होती. ज्या आरोपींनी ही तोडफोड केली होती त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं आणि त्याच परिसरातनं त्यांची धिंडही काढली. अधिक माहिती घेऊयात, सुरेश कसबे आपल्या सोबत आहेत. सूरज, असे प्रकार वारंवार घडू नयेत यासाठी आता पोलीस सजग झालेले पाहायला मिळत आहेत. वारंवार असे प्रकार घडवणारे जे लोक आहेत त्यांच्या अशा खुलेआम धिंडी सुद्धा काढल्या जात आहेत.
प्रज्ञा, गेल्या काही महिन्याभरामध्ये Pimpri Chinchwad शहरातील वेगवेगळ्या भागांमध्ये वाहन तोडफोडीचे सत्र सुरू होतं. दरम्यान 2 दिवसापूर्वी पिंपळे गुरव परिसरातील जो मयूरनगरी भाग आहे या भागामध्ये दोन अज्ञात तरुणांनी 14 ते 15 वाहनांची तोडफोड केली होती आणि या तोडफोडीचे दृश्य सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये देखील कैद झाली होती. दरम्यान या परिसरामधील जे नागरिक होते त्यांच्यामध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. भीतीच्या छत्रछायेखाली ते नागरिक वावरत होते. त्या धर्तीवरती सांगवी पोलिसांनी तात्काळ या जे अज्ञात आरोपी आहेत त्यांचे शोध घेण्यासाठी पथके रवाना केले आणि यातील जे मुख्य आरोपी होते शशिकांत बनसोडे आणि त्याचा साथीदार जो आहे प्रथमेश इंगळे या दोघांनाही सांगवी पोलिसांनी ताब्यात घेतलं आणि ज्या परिसरामध्ये या आरोपींनी वाहनांची तोडफोड केली होती त्याच परिसरातून या दोन्ही आरोपींची सांगवी पोलिसांनी धिंड काढून या परिसरातील नागरिकांची भीती दूर करण्याचा प्रयत्न केलाय.
नक्कीच.
प्रज्ञा.
आणि येत्या काळामध्ये सुद्धा अशाच स्वरूपाच्या घटना जर घडल्या तर धिंड काढून एक प्रकारे समाजामध्ये चुकीचं वागणूक जी आहे ती चालणार नाही असा संदेश पोलिसांनी देणं गरजेचं आहे. तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी सूरज.